मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange Patil यांनी 29 ऑगस्टला चलो मुंबई हा नारा देत आंदोलक मोहीम सुरू केली आहे. आझाद मैदान येथे Manoj Jarange Patil यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरी देखील Manoj Jarange आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय इथून मी जाणार नाही, अशा स्पष्ट शब्दांत त्यांनी सरकारला सांगितले आहे. या आंदोलनासाठी जरांगेंनी सरकारसमोर काही मागण्या ठेवल्या आहेत. त्यातील एक प्रमुख मागणी म्हणजे सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. परंतु सगळे सोयरे म्हणजे नेमकं काय, कोणाला कुणबी प्रमाणपत्र देता येईल, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. Maharashtra च्या राजकीय आणि सामाजिक पटलावर सध्या मोठ्या प्रमाणात आवाज उठलेला आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे Manoj Jarange Patil यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर धडक देत मोठं आंदोलन सुरू केलं आहे. हजारो कार्यकर्त्यांसह शुक्रवारी सकाळीच 10 वाजता मुंबईत दाखल होत त्यांनी सरकारसमोर आपल्या मागण्या ठामपणे मांडल्या आहेत. डोक्यावर गुलाल पडल्याशिवाय येथून हलणार नाही असा निर्धार व्यक्त करत Manoj Jarange यांनी स्पष्ट संदेश दिला आहे. म्हणजे मागण्या मान्य झाल्याशिवाय, अंमलबजावणी झाल्याशिवाय ते इथून उठणार नाहीयेत. आंदोलकांनाही त्यांनी आवाहन केलं आहे की शांततेत आंदोलन करा, पोलिसांना सहकार्य करा, कोणतीही जाळपोळ, दगडफेक करू नका. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी Manoj Jarange Patil आक्रमक होत पुन्हा एकदा मुंबईतील आझाद मैदानात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जरांगेंनी सरकारपुढे मांडलेल्या मागण्यांमधील सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे असे सांगण्यात आले आहे. परंतु सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण, या तरतुदीनुसार कोणाला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकते? तर यामध्ये Maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन म्हणजे सुधारणा नियम 2024 चे म्हणावे. त्यानंतर Maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012च्या नियम 1 व्याख्यामधील उपनियम 1 मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात यावे. त्यामध्ये ज 1 मध्ये सगळे सोयरे, ज 1 मध्ये सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजेच अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा आणि त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेले लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. तर नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 मध्ये क्रमशः कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात यावी. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र Maharashtra अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्ग यांच्या जातीचे प्रमाणपत्र देण्याचे आणि त्याच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तात्काळ कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना वरील बांधवांच्याच नोंदीचा आधार घेऊन सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी होतात ते सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे यांचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. तर कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या राज्याअंतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता कामा नये, म्हणून सदर विवाह सजातीय आहेत या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असणार आहे. याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येणार आहे. सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग आणि विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहणार आहे. आता अतिशय साध्या शब्दांत सांगायचे झाले तर पिढ्यानपिढ्या पारंपरिक लग्नानुसार जुळणारे जोडपी म्हणजे सोयरे, ज्याची कुणबी नोंद उपलब्ध आहे त्या सगळे सोयरे मानले जाते. 1967 मध्ये ओबीसी समाजाला आरक्षण देताना 180 जातींना पोटजात, उपजात यांसह समाविष्ट केले होते, जे आता 350 ते 400 जातींपर्यंत वाढले आहेत. त्यामुळे आता जरांगेंनी केलेल्या या विशिष्ट मागणीबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.